वीज दरवाढीच्या विरोधात चंद्रपुरात काढण्यात आला जनआक्रोश मोर्चा. वीज दरवाढीच्या विरोधात आज सोमवारी चंद्रपुरात विविध संघटनांच्या वतीने जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा गांधी चौक येथून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. चंद्रपूर जिल्हा हा वीज उत्पादन करणारा जिल्हा आहे. त्यासाठी तेथे लागणारा कोळसा व पाणी या शहरातून पुरवला जातो. इथे असणाऱ्या सी टी पी एसमुळे इथल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यातूनच जून दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये विद्युत बिलात प्रति युनिटमध्ये भरघोस वाढ करण्यात आलेली असून यामुळे चंद्रपूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत आहे. वाढवलेली विद्युत दरवाढ कमी करण्यात यावी, अन्यथा यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलक आशिष माशिरकर यांनी दिला. या मोर्चात शेकडो नागरिक सहभागी झाले होते.
वीज बिल माफ नाही पाहिजे, आम्हाला दर कमी पाहिजे. आमच्या इथे वीज वीज उत्पन्न होते, आमच्या आमच्या इथला सगळं सामग्री यूज करता, कोळसा, पाणी सगळं, पण आम्हालाच वीज बिल वीज हे वाढून येत आहे. आता वीज तुम्ही बघा, इथे दर वा- आणखी वाढून आलेले आहे, तर आम्हाला हे दर कमी पाहिजे. हे हे दर क- कशी होते ते पाहून घ्या कमी. त्याच्यानंतर अगर हे कमी दर कमी झाले नाही तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, हे आम्ही चर्चा चुनौती देत आहे.
आशिष भाऊ आगे बढ़ो.